रामकृष्ण मित्रांनो, आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. ओके, आज आपण ताल रूपक ह्या तालाविषयी माहिती घेणार आहोत. मागील आठवड्यामध्ये आपण ताल सर्व केरवा, दादरा, जपताल, रूपक, सॉरी तीरताल हे सर्व ताल आपण समजून घेतलेले आहोत. आज आपण रूपक ताल समजून घेणार आहोत. ओके, तर रूपक तालाची माहिती कशी आहे, याच्या मात्रा 7 आहेत. त्या किती आहेत? 7. तर आपण सुरुवातीपासून याची माहिती समजून घेऊया. ताल रूपक मात्रा 7 भाग 3 म्हणजे खंड 3, 3 2 2 मात्रेचे, टाळ्या 2 4 व 6व्या मात्रेवर आणि काल पहिल्या मात्रेवर. ह्या तालाची सुरुवात कालातनं होते हे लक्षात ठेवलं पाहिजे सर्वांनी, कारण बरेच लोक काय करतात, जसं बाकीच्या तालासारखं हे म्हणायला सुरू करतात, पण ह्याची सुरुवात कशात नाही, कालात नाही. त्यामुळे हे ताल थोडासा काय वेगळ्या पद्धतीचा आहे आणि विषमांकी ताल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणता आहे, विषमांकी ताल आहे. बघा, मी आणि एकदा माहिती रिपीट करतो. ताल रूपक मात्रा 7 भाग 3, 3 2 2 मात्रेचे, टाळ्या 2 4 व 6व्या मात्रेवर, काल 1 पहिल्या मात्रेवर. ओके, आता हा ताल म्हणायचं कसं हातावरती ते समजून घेऊया. 1, ओके, 2, 3. बघा सर्वजण काय करतात, टाळी वाजवण्याचा प्रयत्न करतात. ओके, तर तसं नाही आहे. ह्यात सुरुवात कशी आहे, कालात नाही, त्यामुळे काल दाखवला पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 ही झाली एकपटमध्ये लयमध्ये. हा बघा, 1 2 3 4 5 6 7. ओके, आता दुप्पट, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7. ओके, आता ठेका कसा म्हणायचा हातावरती ते समजून घेऊया. 3 3 ना धिन ना धिन ना. पहिला भाग 3 मात्रेचा, दुसरा भाग 2 मात्रेचा, परत 2 मात्रेचा. बघा, 3 3 ना धिन ना धिन ना. ओके, आता ह्याची दुप्पट पण थोडे समजून घेऊया. बघा, 3 3 ना धिन ना धिन ना, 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 3 3 ना धिना धिना. ओके, आता आपण मात्रा एकपट दुप्पट पाहिलं, ठेका सुद्धा एकपट दुप्पट आपण अभ्यास केला. आता आपण हा ताल ठेका तबल्यावरती कशा पद्धतीने वाजवायचा हे आपण समजून घेऊया. बघा, सुरू करूया. 3. ओके, पहिला अक्षर कुठला आहे? 3. 3 3 ना. आता 3 तुम्हाला माहित आहे दोन्हीकडे वाजवायचा आहे. ओके, 3 बाहेरच्या बाजूला, 3 3 ना. ओके, धी ना धीन ना. बघा, 3 3 ना धीन ना धीन ना, 3 3 ना धीन ना धीन ना. आता डबल, 3 3 ना धीन ना. ओके, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपण सर्व तालांचा अभ्यास क्रमाक्रमाने आपण करत चाललेलो आहे. ओके, जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.